गोष्ट सहावी. पती कोण? राजा विक्रमादित्य जेव्हा त्या शिशवीच्या झाडाजवळ गेले तेव्हा त्याला त्याच एका फांदीवर वेताळ लटकलेला दिसला. राजा विक्रमादित्य वेताळाला खाली उतरवण्यासाठी झाडावर चढला आणि जसे तो वेताळाला हात लावणार तसा वेताळ धापकन जमिनीवर आदळला. पुन्हा वेदनेने भरलेली किंचाळी संपूर्ण जंगलात घुमली. विक्रमादित्य पुन्हा झाडावरून खाली आला, पण वेताळ पुन्हा झाडावर उलटा लटकून बसला. म्हणून नाईलाजाने विक्रमादित्यने पुन्हा तीच युक्ती वापरली. तो झाडावर चढला आणि जसा वेताळ खाली पडला तशी त्यांनी सुद्धा झाडावरून जमिनीवर वेताळाच्या पाठोपाठ उडी घेतली आणि त्याला हवेतच घट्ट पकडून ठेवले आणि वेताळाला पुन्हा खांद्यावर टाकून तो स्मशानाच्या दिशेने चालू लागला. काही पावलं चालल्यावर पुन्हा वेताळ बोलू लागला,
राजा विक्रम, तू बुद्धिमान आहेस, शूर आहेस. मला तुझं कौतुक वाटायला लागलंय. तू आणखी बुद्धिमान व्हावेस म्हणून तुझ्या ज्ञानवर्धनासाठी मी तुला आणखी एक गोष्ट सांगतो. पण लक्षात आहे ना की मी गोष्ट सांगत असताना मध्ये बोलू नकोस.
वेताळने पुन्हा एक गोष्ट सांगायला सुरुवात केली.
ऐक. यशकेतू नावाचा एक राजा होता. खूप खूप वर्षांपूर्वी शोभावती नावाच्या नगरीमध्ये राज्य करत होता. त्या नगरीत देवी गौरीचं खूप सुंदर आणि भव्य मंदिर होतं. त्या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे तिथं असलेलं सरोवर. त्या मंदिराच्या दक्षिण दिशेला ते प्रसिद्ध सरोवर होतं. त्या सरोवराचं नाव होतं गौरी तीर्थ. त्या सरोवराच्या आणि मंदिराच्या आसपास दरवर्षी आषाढ शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी मोठी यात्रा भरायची. यात्रेच्या या काळामध्ये त्या सरोवरात स्नान करण्यासाठी खूप लांबून लांबून लोक यायची. खूप मोठा मेळावा भरायचा. अशाच एका मेळाव्याच्या दिवशी त्या सरोवरामध्ये स्नान करण्यासाठी एक धोबी आला होता. त्याचं नाव धवल होतं आणि तो जवळच्याच ब्रह्मस्थळ नावाच्या राज्यातून आला होता. स्नान करण्यासाठी जेव्हा त्याने सरोवरामध्ये डुबकी मारली तेव्हा त्याला अतिशय सुंदर तरुणीचं ओझरतं दर्शन झालं. म्हणून डुबकी मारायचं सोडून तो पुन्हा घाईघाईत पाण्याच्या वर आला. तेव्हा त्याने बघितले की त्याच्या समोरच एक सुंदर तरुणी त्या सरोवरात स्नान करत होती.
तिचे लाल चुटूक ओठ, काळेभोर लांब केस, कपाळावर विखुरलेल्या काही बटा. तिची साडी तिच्या संपूर्ण शरीराला घट्ट चिकटली होती. त्यामुळे तिच्या शरीराचे उतार चढाव लगेच नजरेत भरत होते. तिचं सौंदर्य पाण्यात भिजल्यामुळे आणखी वाढलं होतं. अशा त्या सुंदरीचं नाव होतं मदन सुंदरी. तिच्या सौंदर्याने धवल पुरता घायाळ झाला. आज त्याला समजले होते की स्वर्गीय सौंदर्य काय असते ते. स्नान करायचं सोडून तो तिच्याकडे खुळ्यासारखा बघत राहिला. ती पाण्यात काही डुबक्या मारून निघूनही गेली तरी तो तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिला आणि त्या दिवसापासून तो तिच्या आठवणीत झुरू लागला. काही दिवसांनंतर त्याने तर खाणे पिणे देखील सोडून दिले. आता त्याला तिचा विरह सहन होईना आणि तो आजारी पडला.
मुला धवल, अरे झाले तरी काय? असा उदास का राहतोयस? ज्या दिवसापासून तू त्या सरोवरातून स्नान करून आला आहेस तेव्हापासून तुझे लक्ष कशातच नाहीये. सारखा शून्यात नजर लावून बसतोस. आपल्या आईला सांगणार नाही का काय झाले ते? मला जर सांगितले नाहीस तर मी उपाय कसा शोधेन?
त्याच्या आईने त्याला विचारले आणि समजावून सांगायचा प्रयत्न केला.
आई, ती ती मदन सुंदरी, माझा जीव जडलाय तिच्यावर. मला तिच्याशी लग्न करण्याची इच्छा आहे, पण मी तिला भेटून काय सांगू, कसं बोलू तिच्याशी? मला तर काही समजत नाहीये.
खूप रडवेल्या आवाजात तो म्हणाला. यावर त्याची आई फक्त खुदकन हसली. रात्री जेवणाच्या वेळेस तिने तिच्या पतीला सांगितले. यावर ते सुद्धा हसले आणि धवलला म्हणाले,
अरे मूर्खा, मला आधी का नाही सांगितलेस? उगाच इतके दिवस झुरत बसलास. ती शुद्धपटची मुलगी आहे. मी ओळखतो त्याला चांगला आणि तोही मला ओळखतो. मी बोलणी करतो लग्नाची. तो नाही म्हणणार नाही याची मला खात्री आहे. आमची फार जुनी ओळख आहे. आता असा मूर्खासारखा शोक करत बसू नकोस. मी बोलतो त्याच्याशी. पण त्याआधी गुपचूप खाऊन पिऊन घे, नाहीतर मी लग्नाची बोलणी करणार नाही.
आणि दुसऱ्या दिवशी लगेच शुद्ध पटलला जाऊन भेटले. इकडच्या तिकडच्या गप्पा मारता मारता त्यांनी लग्नाचा विषय काढला आणि शुद्ध पटलने लगेच त्याची मुलगी देण्याचे वचनही दिले. आणि इतकेच नाही तर येणाऱ्या काही मोजक्या दिवसात त्या दोघांचे लग्न देखील झाले. <laughs> यावर धवल खूप खुश होता आणि त्याची बायको मदनसुंदरी देखील सुखी आणि समाधानी होती.
ते सर्व जेवायला बसले असताना एके दिवशी मदनसुंदरीचा भाऊ अचानक त्यांच्या घरी आला.
अरे, <laughs> ये ना, <laughs> बस बस, मी पाणी आणते.
असं म्हणत मदनसुंदरी आत स्वयंपाकघरात पाणी आणायला पळाली.
फक्त पाणी नाही, येताना जेवणाचे ताटही घेऊन ये.
धवलने त्याची बायको मदनसुंदरीला सांगितले आणि त्याने तिच्या भावाला जेवायचा आग्रह केला. जेवता जेवता धवलने विचारले,
सर्व काही ठीक आहे ना तिकडे? नाही, असा अचानक आलास म्हणून विचारले. हो हो, सर्व ठीक आहे. मी फक्त आमंत्रण द्यायला आलो होतो. <laughs> आमंत्रण? कसलं?
मदनसुंदरीने आश्चर्याने विचारले.
आपल्या गावात देवीचा उत्सव आहे आणि तुम्ही दोघं जोडीने तिथे यावं अशी वडिलांची इच्छा आहे. मी त्याचंच आमंत्रण द्यायला आलो आहे. <laughs> नक्कीच. त्या उत्सवामुळेच तर मला माझी बायको मिळाली. <laughs>
धवल थोडा लाजला आणि पुढे म्हणाला,
आम्ही नक्की येऊ. एक काम कर, तू आजची रात्र इथेच थांब. मी उद्या दुपारपर्यंत माझी सर्व कामं आटपून घेतो. उद्या दुपारी जेवण करून निघू आपण.
धवलचा हा निर्णय सर्वांना पटला. ठरल्याप्रमाणे दुपारी जेवण करून ते निघाले. जेव्हा ते शोभावतीमध्ये पोहोचले तेव्हा बरीच रात्र झाली होती. रस्ताही पूर्ण सामसूम झाला होता. पण ते सुखरूप शोभावतीला पोहोचले होते. जेव्हा त्यांनी नगरात प्रवेश केला तेव्हा त्या रस्त्यात त्यांना देवी गौरीचं मंदिर लागलं.
चल, आपण आधी देवीचं दर्शन घेऊ, मग पुढे जाऊ.
धवल त्याच्या बायकोला म्हणाला. त्याच्या आवाजात श्रद्धा आणि उत्सुकता यांचं मिश्रण होतं.
नाही नाही, रिकाम्या हाती मंदिरात जाणं योग्य नाही. आपण आधी घरी जाऊ आणि येताना माता गौरीसाठी काहीतरी भेट घेऊन येऊ आणि मगच मंदिरात दर्शनाला जाऊ, किंवा उद्या सकाळी सकाळी येऊ.
मदनसुंदरीचा भाऊ म्हणाला. त्याने त्यांना मंदिरात जाण्यापासून रोखले.
तसं असेल तर मी एकटा जाईन. देव फक्त श्रद्धा आणि भक्तीचे भुकेले असतात. तुम्ही इथेच थांबा, मी देवीचं दर्शन घेऊन लगेच आलो.
असं म्हणून धवल एकटाच देवीचं दर्शन घ्यायला निघून गेला. मंदिरात गेल्यावर त्याने देवीला श्रद्धापूर्वक नमन केले. त्यावेळी लख वीज चमकावी तसा एक विचार त्याच्या मनात चमकला.
लोक वेगवेगळ्या प्राण्यांचा देवीला बळी देऊन देवीला प्रसन्न करून घेतात. काही जण काही सिद्धी प्राप्त करून घेण्यासाठी देवीला बळी देतात. तर मी सुद्धा काही सिद्धी प्राप्त करून घेतली तर? मी सुद्धा स्वतःचा बळी देऊन देवीला प्रसन्न करून घेईन आणि काही सिद्धी प्राप्त करून घेईन.
त्याने यावर आणखी काही क्षण विचार केला. शेवटी स्वतःशी एकमत झाल्याप्रमाणे त्याने होकारार्थी मान हलवली. त्याचा निर्णय आता पक्का झाला होता. तो धावतच मंदिराच्या गर्भगृहात गेला. तिथे ठेवलेली धारदार तलवार घेऊन आला. त्या मोठ्या तलवारीच्या मदतीने इतर लोक देवीला प्राण्यांचा बळी चढवत असत. तो तीच तलवार घेऊन आला. त्याने बघितले की देवीच्या समोर एक मोठी पितळी घंटा होती की जी एका लांब लोखंडी साखळीला बांधलेली होती. त्याने मोठ्या प्रयत्नाने ती घंटा जमिनीवर काढून ठेवली. ज्या साखळीला ती घंटा बांधली होती त्याने ती साखळी आणखी खाली ओढली. मग तो जमिनीवर गुडघे टेकून बसला. त्याच्यासमोर देवीची भव्य मूर्ती होती. त्याने मूर्तीला न्याहाळत त्याचे खांद्यापर्यंत वाढलेले केस त्याने साखळीला बांधले. त्याने नाकाने एक लांब श्वास घेत तोंडाने सोडला आणि उजव्या हाताने सर्व ताकद एकवटून त्याने त्याच्या हातातली तलवार त्याच्या मानेवर चालवली आणि पुढच्याच क्षणी रक्ताचा सडा जमिनीवर सांडला. त्याचं शरीर जमिनीवर कोसळलं, पण त्याचं मस्तक हवेत अधांतरी त्या साखळीच्या सहाय्याने लटकत राहिलं. त्यातून रक्ताच्या धारा खाली जमिनीवर वाहत होत्या. खाली पडलेल्या त्याच्या शरीराच्या खाली त्याच्याच रक्ताचं डबकं साचायला सुरुवात झाली. इकडे खूप वेळ होऊनही जेव्हा तो आला नाही तेव्हा ते दोघं चिंतेत पडले.
हे अजून आले का नाहीत? ह्यांना इतका वेळ का लागला दर्शनासाठी?
मदनसुंदरीने काळजीच्या स्वरात तिच्या भावाला विचारले.
हो, फारच वेळ झाला त्यांना मंदिरात जाऊन. एव्हाना यायला हवे होते ते. काही हरकत नाही, तू इथेच थांब, मी त्यांना घेऊन येतो.
असं म्हणत मदनसुंदरीचा भाऊ मंदिरात गेला. मंदिरात गेल्यावर त्याने धवलची अवस्था बघितली. लोखंडी साखळीला केसाने बांधलेलं त्याचं तुटलेलं मस्तक की जे हवेत लटकत होतं आणि त्याखाली रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं त्याचं मस्तक विना शरीर. हे भयानक दृश्य बघून तो जागीच थिजला. भीतीने त्याचे हृदयाचे ठोके इतके वाढले की त्याला भीती वाटू लागली की त्याचे हृदय फुटते की काय.
बराच वेळ समोरचे दृश्य बघत राहिला. त्याचा मेंदू सुन्न झाला होता. त्याचे संपूर्ण शरीर घामाने डबडबले होते. त्याच्या पायाची थरथर व्हायला लागली, गुडघे कमजोर झाल्यासारखे भासू लागले आणि पुढच्याच क्षणी तो धाडकन खाली कोसळला आणि रडायला लागला.
बहिणीला जाऊन काय सांगू आता? आणि आणि घरी काय सांगू? मी त्यांना रोखले होते, पण त्यांनी माझे ऐकले नाही. मी त्यांना आणखी रोखायला हवे होते. हे सर्व माझ्याचमुळे झाले. मी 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 त्यांच्याबरोबर मंदिरात यायला हवे होते. त्यांची जबाबदारी माझ्यावर होती, जी मी निभावली नाही. माझी बहीण जेव्हा तिला हे समजेल तेव्हा मी तिचं दुःख नाही बघू शकत. तिचा आक्रोश, तिचा शोक. नाही नाही. आणि धवलदाजीचे आई वडील काय म्हणतील? ते तर मला मारूनच टाकतील. त्यांच्या एकुलत्या एक मुलाची मी अशी अवस्था केली, कारण मीच त्यांना घेऊन आलो होतो. माझ्यामुळेच सर्व झाले. मला जगण्याचा काहीच अधिकार नाहीये आणि समोर जे वाढून ठेवले त्यासाठी मी तयार नाहीये.
स्वतःशीच विचार करून त्याने सुद्धा विचित्र निर्णय घेतला. त्याने रक्ताच्या डबक्यात पडलेली तलवार उचलली आणि भीतीने त्याने सुद्धा त्याचे शीर धडावेगळे केले. आता मंदिरात सगळीकडे रक्तच रक्त झालं होतं. मंदिराची जमीन रक्ताने माखली होती. इकडे खूप वेळ मदनसुंदरी त्या दोघांची वाट बघत होती. बराच वेळ झाला ती दोघं आली नाहीत, म्हणून शेवटी तिने मंदिरात जायचा निर्णय घेतला आणि ती मंदिरात गेली. गर्भगृहामध्ये जाऊन बघितल्यावर तिने भीतीने किंकाळी फोडली. तिच्यासाठी ते फार भयानक दृश्य होतं. भीतीची लाट तिच्या सगळ्या शरीरातून दौडत गेली. तिचा नवरा, तिचा भाऊ इतक्या रक्ताच्या थारोळ्यात तिच्या समोर मरून पडलेले होते. ती रडायला लागली, आक्रोश करायला लागली, स्वतःच्याच तोंडात मारायला लागली.
माझ्या भक्तीचे हे फळ दिले ना तू. का तू माझ्या पतीला आणि माझ्या भावाला माझ्यापासून हिरावून घेतलेस? तू तर सती आणि सौभाग्याचं प्रतीक आहेस, पण तू तर माझं सौभाग्य माझ्यापासून हिसकावून घेतलंस. तू स्वतः तुझ्या पतीच्या अर्ध्या शरीरात वास करतेस, पण तू मला माझ्या पतीपासून कायमचं लांब केलंस. तू तर दुःखाचा नाश करते ना, मग माझ्या वाट्याला हे इतकं मोठं दुःख का दिलंस?
मी तर तुझी भक्ती केली, तुझ्या सेवेत स्वतःला वाहून घेतले. माझी सर्वात जास्त श्रद्धा तुझ्यावरच तर होती आणि माझ्या भक्तीचे हे फळ the less तू मला. माझ्याबरोबर फार वाईट केलेस तू. खूप क्रूर चेष्टा केलीस तू माझी. मी आयुष्यभर हे दुःख नाही सहन करू शकणार. मी नाही राहू शकत इतक्या दुःखामध्ये आणि माझ्या पतीपासून दूर. तू तू जबाबदार आहेस या दोघांच्या मृत्यूला आणि आता माझ्याही मृत्यूला तूच जबाबदार राहशील. मी माझ्या प्राणांचा त्याग करते आहे. थांब मुली.
आणि अचानक त्या मंदिरात आकाशवाणी झाली.
हे दुस्साहस तू करू नकोस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. त्यांच्या शरीरावर तू त्यांचे शीर ठेवून दे. ते त्वरित जिवंत होतील. माझा आशीर्वाद आहे. तथास्तु.
आणि आकाशवाणी अचानक लुप्त झाली. हे ऐकून मदनसुंदरी अधीर झाली. तिने घाईघाईने आणि भीतीने थरथरत केसाने साखळीला बांधलेले तिच्या नवऱ्याचे मस्तक काढले आणि ते तिच्या भावाच्या शरीरावर ठेवले. नंतर तिने घरंगळत गेलेले तिच्या भावाचे मस्तक उचलून आणले आणि ते तिने तिच्या पतीच्या शरीरावर ठेवले. हे सर्व तिच्या नकळत झाले. तिच्याकडून मस्तक आणि धडांची अदलाबदल झाली. काही क्षणांनंतर त्या दोघांच्या शरीरात हालचाल व्हायला लागली. आकाशवाणीनुसार ते दोघं लगेच जिवंत झाले. ते उठून उभे राहिले. जेव्हा तिने त्यांचे शरीर बघितले तेव्हा मदनसुंदरीला तिची चूक समजली. तिच्याकडून फार मोठी चूक झाली होती. तिच्या पतीचे मस्तक तिने तिच्या भावाच्या शरीरावर आणि भावाचे मस्तक तिच्या पतीच्या शरीरावर लावले होते.
इतकी गोष्ट सांगून वेताळाने राजा विक्रमादित्यला विचारले.
आता तू मला सांग विक्रम, अशा प्रकारे शरीर एकत्र झाल्यावर, शरीराची अशी अदलाबदली झाल्यावर तिचा पती कोण आहे? तिचा खराखुरा पती कोण आहे? लग्नानंतर इतकी वर्ष ज्या शरीरासोबत ती राहिली, ज्या शरीरासोबत ती झोपली, ज्या शरीराच्या सहवासात तिने स्वतःला सुरक्षित ठेवले, ते शरीर का फक्त तिच्या नवऱ्याचा चेहरा असलेलं तिच्या भावाचं शरीर? मस्तक ज्या शरीरावर आहे तो तिचा नवरा का शरीर तिच्या नवऱ्याचं आहे तो तिचा पती?
शीर जास्त महत्वाचं आहे का शरीर? कोण आहे तिचा पती? बोल विक्रम, बोल. माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तुला उत्तर माहीत असूनही जर मला सांगितलं नाहीस तर तुला माझा शाप लागेल. तुझ्या मस्तकाचे तुकडे तुकडे होतील.
तेव्हा वेताळाच्या या प्रश्नावर विक्रमादित्यने उत्तर दिले, त्या दोन शरीरांपैकी ज्या शरीरावर तिच्या पतीचं शिर असेल तोच तिचा पती असेल, कारण तीच मनुष्याची ओळख आहे. त्याचा स्वभाव, त्याचे आचारविचार, त्याची वागणूक सर्व डोक्यातून होते. सर्व अवयवांमध्ये मेंदूच सर्वांना नियंत्रित करतो. तोच शरीराला ओळख देतो. तो सर्व अवयवांमध्ये प्रधान आहे. म्हणून ज्या शरीरावर तिच्या पतीचे मस्तक आहे तोच तिचा पती आहे. राजा विक्रमादित्यने बरोबर उत्तर दिल्याने वेताळ त्याच्या खांद्यावरून पुन्हा उडून हवेत तरंगायला लागला आणि तो उडत उडत पुन्हा त्याच्या झाडाच्या दिशेने निघाला. त्याच्या मागोमाग राजा विक्रमादित्य सुद्धा पुन्हा त्या भयाण काळोखात शिशवीच्या वृक्षाकडे चालत निघाले, वेताळाला पकडण्यासाठी.